नमस्कार, मी श्रीनिवास किशोर संगा, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी सोलापूर शहरमध्येमध्ये काम करतो आहे. मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलं होतं. अपक्ष उमेदवारी अर्ज माघार घेताना त्याच्या आधी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला बोलवून शब्द दिलं की सोलापूरच्या भवितव्यासाठी नवीन इंडस्ट्रीज, उद्योगधंदे, बिडी कामगार व स्थलांतर हे सगळं रोखण्यासाठी नवीन इंडस्ट्रीसाठी जे जे काय करता येईल, नवीन उपाययोजने, नवीन इंडस्ट्रीज, हे सगळं सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी साहेबांनी आपल्या सर्वांसोबत राहून सोलापूरच्या डेव्हलपमेंटचं काम करणार आहेत. त्याच्यासाठी मी उमेदवारी अर्ज मागं घेतलेला आहे. कोणाच्या दबावाला किंवा कोणाच्या स्वार्थापोटी मी उमेदवारी अर्ज मागं न घेता तेलुगू भाषिकांच्या भवितव्यासाठी व सोलापूरच्या भवि डेव्हलपमेंटसाठी, येणाऱ्या पिढीसाठी हा उमेदवारी अर्ज मागं घेतलेला आहे. जसं महाराष्ट्राचे उपमुख्य उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला आहे की सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी ते आपल्यासोबत उभारणार आहेत, तसंच आपल्या सर्व सोलापूरच्या नागरिकांचाही जिम्मेदारी आहे. आपण भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना बहुमताने निवडून आणावं हा आपला कर्तव्य आहे. हे कर्तव्य आपण पार पाडावं. अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे अफवा पसरवतात, त्या अशा कुठल्याही अफव्यावर विश्वास न ठेवता फक्त सोलापूरच्या भवितव्यासाठी, डेव्हलपमेंटसाठी आपण भारतीय जनता पार्टीला निवडून आणावं हेच आपलं ध्येय आहे. आणि माझं आपल्या सर्वांसमोर कळकळीची विनंती आहे, आपण सर्वांनी येणाऱ्या भवितव्यासाठी आपले पाहुणे रावळे, मित्र, बंधू, बहीण.